मिरा मिरासाहेब दर्गा उरूस निमित्त महापालिका आणि दर्गा खादीम जमात यांची बैठक संपन्न विविध प्रश्नांना याबाबत सखोल चर्चा हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब दरगा यांच्या सहाशे पन्नासाव्या उरूस अनुषंगाने महापालिका मिरज कार्यालय येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे महापालिका प्रशासन पोलीस प्रशासन खादिम जमात यांची बैठक संपन्न झाली यावेळी महापालिका उपायुक्त विजय यादव मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्यासह महापालिका आरोग्य विभाग वीज पुरवठा बांधकाम विभाग वैद्यकीय विभाग यांच्यासह मिरज सुधार समिती आणि दर्गाखादीम जमात सदस्य उपस्थित होते मिराज साहेब दर्ग्याच्या उरुसानिमित्त लाखोंच्या संख्येनं भाविक येत असल्याने त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी सुरक्षा व्यवस्था आरोग्य सुविधा याबाबत दर्गाखादिम तर्फे अजगर शरीख मसलत यांनी सूचना मांडल्या महापालिका प्रशासनाचे उत्पन्न वाढावे यासाठी मिरज हायस्कूल मिरज येथील लिलाव पद्धतीने पाळण्याची जागा द्यावी येणाऱ्या भाविकांची गर्दी असल्याने पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त तैनात करावा अशी सूचना मिरज सुधार समितीने केली उरुष शांततेमध्ये आणि भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी योग्य उपाययोजना करण्याचे आदेश उपायुक्त विजय यादव यांनी आरोग्य विभाग वैद्यकीय विभाग आणि बांधकाम विभागाला दिले आहेत त्याबरोबरच अग्निशमन दलाने दुचाकी मोटरसायकल अग्निशमन यावेळी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती विजया यादव यांनी दिली आहे हजरत फाजा शिरासाहेब यांच्या सहाशे पन्नास आज आ, मिरज मुख्यालयामध्ये आपण सर्व डिपार्ट मनपा डिपार्टमेंट मनपाचे डिपार्टमेंट त्याचबरोबर पोलीस प्रशासन आणि मिरज शहर सुधार समिती आणि ह्याची आपली दर्गा कमिटीचे सदस्य यांच्यासमोर एक मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये बरेच मुद्दे चर्चेले गेले महानगरपालिका प्रशासनातर्फे आपले जे काही लाखो भाविक आपल्या ऊर्सासाठी येत असतात त्यांच्यासाठी जे काही सोयीसुविधा दिल्या जातात त्याचे आपण प्रॉपर प्लॅनिंग केलेलं आहे त्यामध्ये आरोग्य विभाग असू दे तर आरोग्य विभागामार्फत तीन बेडची व्यवस्था केलेली आहे त्याचबरोबर बरोबर मी इथे एक पा दहा बेडचं हॉस्पिटल वजा केलं जाणार आहे पुरेसा औषध साठा आहे डॉक्टर्स पुरेसे आपण डिप्लॉय केलेले आहेत त्याचबरोबर स्वच्छतेचा एक विषय निघाला त्या संदर्भात स्वच्छतेसाठी वीस कर्मचारी आपण डिप्लॉय करणार आहोत ते दोन शिफ्टमध्ये त्यांची आपण ऑर्डर करणार आहोत वेळोवेळी स्वच्छता केली जाणार आहे औषध फवारणी केली जाणार आहे त्याचबरोबर महिलांसाठी फिरते शौचालय दोन प दोन दिले जाणार आहेत दरवेळी महिलांची गैरसोय होते तर यावर्षी प्रशासनाने त्याची चांगली तयारी केलेली आहे ते त्याचबरोबर लाईटचा विषय निघाला लाईट स्ट्रीट लाईट आहे ते दुरुस्त केले जाणार आहेत ड्रेनेजचं काम आमचं कालपासून सुरू झालेलं आहे ठिकठिकाणी जे काही लिकेजेस आहेत ते काढले जाणार आहेत गाळ काढला जाणार आहे बांधकामच्या संदर्भातला विषय झाला ते रस्ते आहेत जे मंजूर आहेत त्याचं काम निम्यापर्यंत झालेलं आहे पुढच्या दोन दिवसात काही ठराविक रस्ते आहेत त्याचं बॅचवर्कचं काम आणि त्याच्या पुढचं काम केलं जाणार के आहे त्याचबरोबर अग्निशमन विभाग देखील सज्ज आहे आपण यावेळेस गर्दी आणि अरुंद रस्ते पाहता टू व्हीलरच्या माध्यमातून आपण अग्निशमनची व्यवस्था करवली जाणार आहे आपली अग्निशमनची गाडी तर असणारच आहे आपले कर्मचारी पण असणार आहेत पण नव्याने आपण टू व्हीलर बाईक आपण त्यामध्ये इतर नगरपालिकाकडनं घेऊन आपण त्याची व्यवस्था करणार आहोत त्याचबरोबर इतर जे डिपार्टमेंट आहेत पाणीपुरवठा आहे स्वच्छ आणि पुरेसा पाणीपुरवठा दिला जाणार आहे त्याचबरोबर पोलीस प्रशासनातर्फेसुद्धा त्यांच्या का जे काही व्यवस्था जी केली जाणार आहे म्हणजे त्यावेळेस चोरी होतात किंवा काही छेडछाडचे प्रकार होतात त्यासाठी सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस तैनात केले जाणार आहेत त्याचबरोबर उद्यान विभागामार्फत जे काही उरुस परिसरामध्ये किंवा पोलीस स्टेशनच्या इथंपर्यंत जे काही फांद्यावर आहेत झाडांच्या तर त्या तोडल्या जाणार आहेत त्याचबरोबर जे काही पाळण्याच्या संदर्भात विषय झाला तो वरिष्ठांशी चर्चा करून त्या पाळण्याच्या संदर्भातल्या काही अटी शर्ती शिथिल करण्याबाबत मान्य आयुक्त साहेबांशी याबाबत बोलणे केली जाणार आहे एकंदरीतच ऊरुसाच्या निमित्त महान महानगरपालिका प्रशासन सजे आहे आणि चांगल्याच सोयी सुविधा महानगरपालिका प्रशासन देण्याचा नक्कीच प्रयत्न आज हा खाजा शमना मिरा रहमतुल्लालय यांच्या सहाशे पन्नासव्या निमित्त मिरज विभागीय कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आली महापालिका प्रशासन पोलीस प्रशासन त्याचबरोबर खादीम जमात आणि मिरज समितीचे कार्यकर्ते या बैठकीत उपस्थित होते आम्ही प्रामुख्याने काही मुद्दे त्यातले मांडले विशेषतः मेरज हास्क्रीमध्ये जे बसनाथ यांना पाळणे आहेत त्या पाळण्यासुद्धा निश्चित करण्यासंदर्भात जो आमचा मुद्दा होता तो मुद्दा प्रकर्षाने महापालिका प्रशासन निदर्शन आणून दिला ज्या पद्धतीने तिथे होणारे पाण्याचर्खाक करून होणारी लुबाडणूक या सगळ्या गोष्टी मान्य आम्ही प्रशासनाचे निदर्शन आणून दिले त्याचबरोबर नवसामध्ये महिला जे शौचालयाचा विषय असेल किंवा निरज दर्गा परिसर सिटी पोलिटेशन ते दर्गापर्यंत जो रस्ता करण्याचा विषय असेल किंवा त्याचप्रमाणे व्यसन जे व्यसननी लोक आहेत त्यांचा विषय असेल किंवा पोलीस प्रशासनाचा कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीने अबाधित राहील हा सगळ्या गोष्टी आम्ही चर्चा केली त्याचबरोबर आरोग्य विभाग कशा पद्धतीने ते नियोजन करणार आहे त्यासंदर्भात चर्चा केली अतिशय चांगल्या पद्धतीने बैठक झाली आमची मागणी एवढीच आहे की हा सहाशे पन्नासचा जो ऊर्स आहे हा ऊर्स अतिशय चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे येणारे जे देशापर राज्यातील जे असे नागरिक असतील भाविक असतील ते निर्जे येत असताना त्यांना चांगली सुविधा महापालिका प्रशासनाकडून मिळालं पाहिजे एवढीच इच्छा आम्ही याच ठिकाणी केली आहे अशा नंतर यानंतर सुद्धा आणखी बैठक मान्य आयुक्त साहेब जिल्हाधिकारी साहेब आणि एस साहेब यांची होणार आहे या बैठकीमध्ये अशा पद्धतीने सूचना केल्या जाईल जेणेकरून हा ऊर्स अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहपूर्ण वातावरण साजरा होण्यासाठी आमच्या सगळ्यांचा मिरज प्रयत्न असणार आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज